उरण, पनवेल, रायगड, नवी मुंबई परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या आपल्या महाराष्ट्र या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
जसखार येथील श्री रत्नेश्वरी देवींची भव्य यात्रा व पालखी उत्सव आज 1 व 2 मे रोजी साजरा होणार. जसखार गावची ग्रामदेवता श्री रत्नेश्वरी देवींची उरण तालुक्यातील सर्वात मोठी यात्रा व पालखी उत्सव चैत्र वैद्य अष्टमी व नवमीला भव्य पालखी मिरवणूक आज बुधवार दिनांक 1 मे रोजी यात्रा उत्सव व 2 मे रोजी भव्य पालखी मिरवणूक निघणार आहे. ग्रामसुधारणा मंडळाचे अध्यक्ष गणेश वसंत घरत, सेक्रेटरी अक्षय प्रभाकर घरत व त्यांचे कार्यकारी मंडळ पंच यांच्या नेतृत्वाखाली यावर्षी मोठ्या उत्साहात साजरी होणार आहे. 13 मे रोजी होणाऱ्या लोकसभेची सार्वत्रिक निवडणुकीची आचारसंहिता असली तरी या यात्रा पालखी उत्सवामध्ये कोणत्याही प्रकारचे राजकीय रंग, बॅनरबाजी दिसत नाही. केवळ श्री रत्नेश्वरी देवींची यात्रा पालखी उत्सवामध्ये दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा आनंदामध्ये हर्ष उत्साहात गुलालाची उधळण करीत साजरी होणार आहे. या यात्रेसाठी मुंबई, नवी मुंबई, ठाणे, रायगड येथून मोठ्या संख्येने भाविक येत असतात. या यात्रेमध्ये मोठमोठे आकाश पाळणे, क्रॉस पाळणे, मौत का कुवा अशा विविध करमणुकीच्या साधनाचा आस्वाद घेण्यासाठी तसेच अनेक भाविक कोंबड्या व बकऱ्यांच्या इच्छापूर्तीसाठी श्री रत्नेश्वरी देवीचा नवस फेडण्यासाठी, आपली मनोकामना पूर्ण करण्यासाठी भाविक येत असतात. यात्रा व पालखी मिरवणुकीसाठी यावर्षी रत्नेश्वरी देवीचा परंपरेनुसार नवसाचा सुप्रसिद्ध नेटिव्ह ब्रास बँड पायधुणी मुंबई येथील, तर नगर जिल्ह्यातील सुप्रसिद्ध प्रभात ब्रास बँड, नाशिक ढोल वगैरे बँडची व्यवस्था करण्यात आली आहे. पालखीसोबत आकर्षक दारुकाम तसेच मनमोहक विद्युत रोषणाई करण्यात आली आहे. तरी भाविकांनी या देवीच्या दर्शनाचा व पालखी सोहळ्याचा आस्वाद घेऊन शांततेने सहकार्य करण्याचे आवाहन ग्रामसुधारणा मंडळ जसखारच्या वतीने अध्यक्ष गणेश वसंत घरत, सेक्रेटरी अक्षय प्रभाकर घरत यांनी केलं आहे. विशेष बाब, या यात्रेसाठी कार्यक्रम शांततेत पार पाडण्यासाठी बंदर विभागाचे सहाय्यक पोलीस आयुक्त डॉक्टर विशाल मेहुल साहेब तसेच न्हावाशेवा येथील पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक राजेंद्र काते यांचे विशेष सहकार्य लाभणार आहे. aapla maharashtra 24 साठी सुनील ठाकूर, उरण.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.